नमस्कार. आजच्या बातमीत आपण एका अशा गावाविषयी जाणून घेणार आहोत जिथे रस्त्यावरील अतिक्रमणामुळे ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. बार्शी तालुक्यातील साकत गावातील ग्रामस्थ गेल्या अनेक वर्षांपासून एका गंभीर समस्येने त्रस्त आहेत. ही समस्या आहे रस्त्यावरील अतिक्रमणाची. काही स्वार्थी लोकांनी गावातील महत्त्वाच्या रस्त्यावर अतिक्रमण केल्यामुळे 30 फुटांचा रस्ता आता अरुंद आणि धोकादायक झाला आहे. या रस्त्यावर आता पायी चालणेही कठीण झाले आहे. पावसाळ्यात तर या रस्त्यावर पाणी आणि चिखल साचतो, ज्यामुळे शाळकरी मुलांना, महिलांना आणि वयोवृद्धांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. या रस्त्यामुळे अनेक अपघातही झाले आहेत. याविषयी गावातील नागरिक सचिन नवनाथ मोरे यांनी आपली व्यथा मांडली. पूर्वी रस्त्यावरून सहज ये जा व्हायची, पण आता अतिक्रमणामुळे पावसाळ्यात मोठी अडचण निर्माण होते. शाळकरी मुलं पाण्यात पडतात, महिलांना वाहनावर नेणे कठीण होते. आम्हाला फक्त रस्ता खुला हवा आहे.
हा रस्ता ह्याच्या अगोदर दोन वेळा झालेला होता. आता त्याच्यावर रस्त्यावर बांधकाम झालंय का रस्ता इकडं आहे हे काय आम्हाला माहिती नाही. तर आम्हाला
सरपंच आहात, इथं ग्रामपंचायत ह्याला अतिक्रमण हे समज नाही का?
नाही, हे त्यांनी त्यांचं म्हणजे जागा एवढी आहे असं म्हणून बांधकाम केलेलं आहे.
ह्याच्या पूर्वी इथनं दोन रस्ते झालेले आहेत ना?
हा, ह्याच्या दोन वेळा रस्ता झालेला आहे.
त्यावेळेस बांधकाम होतं का?
नव्हतं.
आता कुठून आलं बांधकाम?
आता ते काय ते त्यांना माहिती त्यांचं काय आहे म्हणजे.
कोणाला माहिती?
ज्यांनी बांधलंय त्यांना माहिती ना त्यांची जागा कुठं आहे काय आहे.
यापूर्वी रस्ते जे झाले त्यावेळेस त्यांनी हरवलं होतं का?
नव्हतं.
तुमची मागणी काय आता?
आम्हाला रस्ता पाहिजे गावकऱ्याला. वयस्कर लोक, शाळेत जाणारी मुलं, यांना रोजचा त्रास आहे. पाण्यात पडते ती, गाडीवर लेडीज घेऊन जाता येत नाही. त्यामुळं आम्हाला रस्ता मिळावा.
त्या संदर्भात तुम्ही कुणा कुणाकडे तक्रार केली आहे?
तहसीलदार साहेबाला पत्र दिलंय, PWD ला दिलंय, दोन्हीकडे पत्र दिले.
काय उत्तर दिले तुम्हाला?
तहसीलदार साहेबांनी सांगितलं ते गावांतर्गत विषय आहे, तुमच्या तुम्ही मिटवा.
एवढंच बोलले.
BNC काय म्हणतात?
त्यांनी येऊन काय बघून फक्त गेले, त्यांनी काय उत्तर दिलेलं नाही त्याच्यावर.
सचिन मोरे यांच्या म्हणण्यानुसार हा रस्ता आता इतका अरुंद झाला आहे की रुग्णवाहिका किंवा अग्निशमन दलाची गाडीही गावात येऊ शकत नाही. त्यामुळे कोणतीही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास मोठा धोका निर्माण होऊ शकतो. यावर गावातील उपसरपंच अमोलवर यांनी प्रशासनाला थेट इशारा दिला आहे. जर रस्ता त्वरित खुला केला नाही आणि जीवितहानी झाली तर प्रशासन जबाबदार राहील. आम्ही अनेकदा तहसीलदारांना निवेदन दिले आहे. आता पुढील टप्प्यात आम्ही पानगाव सोलापूर रस्ता रोक आंदोलन करू.
नमस्कार, मी साकत उपसरपंच अमोल बोलतोय. इथून आता शाळेची लेकरं दररोज येते जाते ते. जर या रस्त्यावर काय जीवितहानी झाली तर ह्याला प्रशासन जबाबदार राहील. याला आम्ही वेळोवेळी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, पण त्यांनी आमची दखल घेतलेली नाही. ह्याला जबाबदार प्रशासन राहील.
ह्याच्यावर जर नाही काय झालं तर आपला पुढील काय असेल?
ह्याच्यावर जर पुढे काय नाही झाली प्रतिक्रिया तर आमचा रस्ता रोको आंदोलन करणार आम्ही.
तहसील समोर जाऊन आम्ही आंदोलनाचं.
तहसील पानगाव सोलापूर रस्ता रोको आंदोलन करणार आम्ही.
ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार त्यांनी गेल्या 3 वर्षांपासून तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ग्रामपंचायत यांच्याकडे अनेक वेळा तक्रारी केल्या आहेत, पण अजूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. याविषयी आम्ही ग्रामसेवक SM Patil यांच्याशी संपर्क साधला. घटनेची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली जाईल. प्रत्यक्ष कागदपत्रे व मोजणी तपासूनच योग्य कारवाई केली जाईल. डोळ्यांनी दिसणारे व प्रत्यक्ष नोंदणीतील तपशील यात फरक असू शकतो.
पाटील SM, ग्रामसेवक.
ग्रामसेवक आहात. नेमका हा वाद कशामुळे आणि काय चालू आहे नेमकं?
आता मी पाहिलेलं आहे, त्याच्याबद्दल काय जे काय आहे ते मी माझ्या वरिष्ठांशी चर्चा करून तुम्हाला योग्य ती कारवाई केली जाईल.
ह्या रस्त्यावर हे अतिक्रमण दिसतंय का नाही आपल्याला?
ते कसं आहे, मी कागदोपत्री बघितल्याशिवाय सांगू शकत नाही.
नाही नाही, डोळ्यावर कधी नाही, डोळ्याने काय दिसतंय?
दिसताना तर ते दिसतंय तसं, पण प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे हे पाहायला लागेल.
सध्या ग्रामस्थ जुन्या सरकारी नकाशा आणि रेकॉर्डनुसार रस्ता खुला करण्याची मागणी करत आहेत. जर प्रशासनाने यावर लवकरच कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला आहे.
रस्ता जवळजवळ 30 फुटाचा होता.
पहिला रस्ता केवढा होता?
30 फुटाचा होता.
काय नेमकी परिस्थिती आहे?
नेमकी परिस्थिती काय, त्यांनी वाढवून आणल्यावर ग्रामपंचायतची पाईपलाईन सुद्धा त्याच्या खाली त्यांनी खड्डं खांदताना कापून काढली जुनी एक, हा, आणि नवी त्याला चिटकून आहे.
जुन्या पाईपलाईन ग्रामपंचायत आणि
हा, खड्ड्यात मग त्यावेळेला काय येता जाता सगळ्या गावकऱ्यांनी बघितलं, कुणी काय बोललं नाही. आम्ही तर कशा आमचं काय झाले ऍक्शन काय, ग्रामपंचायतनं उलट त्यांना परवाना दिला ना, परवाना बांधकामाचा.
ग्रामपंचायतने काय ऍक्शन घेतली का?
त्यावेळेच्या सरपंच होते त्यांनी इर्शाद आणि हरिविजय मोरे. हे प्रकरण मोप लांब आमदार पर्यंत गेलं, कुठनं कसं झालं काय झालं ते आम्हाला काय माहित नाही. बाकीचं आमचं म्हणणं एवढंच आहे. हा, तुम्ही पहिला जुना आमच्या आणि त्यांच्या मधला जी तेवढा रुंदी रस्ता आहे जुन्या रेकॉर्डाला तो तेवढा रस्ता काढा. तेवढ्यातनं गावाचं नाही भागतलं तर आमचं 5 फूट रान द्यायला बी आम्ही आज बी तयार आहे. पण त्यांचं रेकॉर्डाप्रमाणे जागा द्या आणि रेकॉर्डाप्रमाणे रस्ता काढा. हे कोण बघितलं तर तिकडे वरी त्या दत्ता देवळापर्यंत दिसत होतं, आज दिसतंय का? आणि लोक महाग म्हणते ती, पण तोंडावर कोणाची हिंमत नाही. पण आमचं पोट दुखतंय, आम्हाला मागावं लागतंय.
तुमचं नाव सांगा.
संतोष बाबासाहेब खटाळ.
काय नेमकं गावाची अडचण काय?
गावाची अडचण म्हणजे असे आहे, आजपर्यंत कार्यकर्ते आले गेले ह्याची दखल कुणी घेतलेली नाही. दोन चार जण हातपाय मोडायचं, लेकरं पडापडी, बाळातीन बायाची अक्षरशः डिलिव्हरी जागेवर व्हायची पाळी आलेली आहे इथं. पण गावात कोण दखल घेत नाही. पाहुणा सुद्धा यायचं म्हणजे फोर व्हीलर गाडी येत नाही इथनं. खालनं डॅमेज झालेल्या गाड्या खालच्या ह्याच्यात कुणी दखल घेतलेली नाही. जी पहिला होता असा रस्ता व्हावा ह्याच्या पलीकडे, कारण मेन वाहतुकीचा रस्ता आहे. मोठं जर डबल वाहन यायचं तर डबल वाहन सोबत नाही इथनं. एकच सिंगल वाहन येतं, ह्याच्या पलीकडे काय सुद्धा नाही वाहतुकीचा. आणि मेन दरवाजाला अडचण आहे, बाहेरचं सोडूनच द्या. कोण जायला लागलं गली बोळान जायचं म्हणतर तिथं वाहन असते लोकांच्या आडवी, मेन रस्त्याला तुम्हाला असं हायवा यायचं म्हणते येत नाहीत ना.
पूर्वी असं येत होतं का?
सगळं येत होतं, काय अडचण होती पहिली काय. आणि कोणी ह्याचा काय म्हणजे दखल बी घेतली ना आजपर्यंत. ते आता पहिली वेळ आहे दखल घ्यायची.
किती वर्ष झाले?
हा, आज जवळजवळ आता 2-2.5 वर्ष झाली कंडिशन अशी, 3 वर्ष झाली.
किती वर्ष झाले?
दीपक पंढरी मोरे.
हा, काय अडचण आहे तुम्हाला?
गावाच्या जे ये जा करणारी लेडीज, ज्येष्ठ मंडळी, शाळेतील मुलं मुली यांना येण्या जाण्यासाठी पाऊस पडल्यानंतर कसरत करावी लागते. रस्ता फक्त व्हावा, आम्हाला मान्य नाही कोणाकडे, ह्यांच्याकडे आहे का त्यांच्याकडे आहे बरं का. तो रस्ता फक्त गावासाठी खुला करून द्यावा.
आता रस्ता आहे का नाही तिथे?
रस्ता आहे, फक्त जो रस्ता आणलेला आहे तो रस्ता व्हावा.
पूर्वी केवढा रस्ता होता, आता केवढा रस्ता आहे?
रस्ता पूर्वीचा मोठा होता याच्यापेक्षा, आता लहान आहे.
हा, आता केवढा आहे? मग हा एवढाच हवा का मोठा हवा?
आता इथे त्या रस्त्याची सोय फक्त व्हावी, बाकीचा आता केवढा व्हावा मी काय ते सांगू शकत नाही. आणि कोणाकडे ह्यांच्याकडे आहे का त्यांच्याकडे आहे, आपला मनाचा अधिकार बी नाही.
काय नाव आहे आजोबा तुमचं?
संजय लिंबराज खटरा.
काय अडचण काय नेमकं जात नाही गावात?
अडचण ही रस्त्याने कसे लोकांना जायला अडचण येईल ना.
कशी अडचण येते?
आणि पाऊस उगवल्यानंतर एक महिना महिना तिथं बसण्या माणसाला वास येतो, दुर्गंधी सुटते ना या पाण्याची इथल्या. आणि माझ्या दिगत बरीच लोक पडली तिथं.
पाण्यात पडले.
हा, पडली तिथं.
दुसरा पर्याय रस्ता आहे का जायला याला?
पण हीच रस्ता मेन आहे ना, ही रस्ता मेन आहे ना.
मेन रस्त्याला प्रॉब्लेम आहे.
हा, मेन रस्त्याला प्रॉब्लेम आहे.
तुम्ही ग्रामपंचायतीला काय सांगितलं, काय तक्रार?
कोण दखल घेत नाही, आजपर्यंत घेतली
कोण दखल घेत नाही. हा, दखल नाही.
साकत गावातील या समस्येची पुढील माहिती आम्ही तुम्हाला देत राहू. अधिक माहितीसाठी पाहत रहा.